यानंतर एक मोठी बातमी येते. रिक्षा पासिंग दंडाच्या आकारणीबाबत रिक्षा चालकांचा आज संप आहे. सतरा हजार रिक्षा बंद आहेत जिल्ह्यामध्ये. आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत रिक्षा चालकांचा संप असून कोल्हापूरकरांसाठी ही मोठी बातमी. दंडाची आकारणी मागे घेण्याची मागणी केली जाते आणि सकाळपासूनच शहरामध्ये प्रवाशांचे मात्र हाल होत आहेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे आहेत कोल्हापुरातून आपल्यासोबत. ज्ञानेश्वर, रिक्षा चालकांचा जो संप आहे, मागण्या काय आहेत त्यांच्या आणि संपाचा परिणाम काय दिसतोय?
श्वेता, कोल्हापुरातले सतरा हजार रिक्षा चालक आज संपामध्ये उतरलेले आहेत. आरटीओ कडून त्यांच्या मागण्या आहेत, त्या मागण्यांच्या संदर्भात हा संप पुकारण्यात आलेला आहे. सकाळपासूनच या संपाला सुरुवात झालेली आहे. सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा संप कायम राहणार आहे. रिक्षा चालकांनी ज्या प्रामुख्याने मागण्या केलेल्या आहेत त्यामध्ये रिक्षा पासिंग करत असताना एखादा दिवस त्याला लेट झाला तर प्रत्येक दिवशी पन्नास रुपये दंडाची आकारणी हे ते आरटीओ विभागाकडून केली जाते आणि त्याला विरोध आहे ते प्रामुख्याने सगळ्या रिक्षा चालकांचा होते. वारंवार या संदर्भातले आंदोलन आणि निवेदन देऊन सुद्धा आहे ते आरटीओ विभागानं हा दंड मागे घेतलेला नाही. त्यामुळे जोपर्यंत दंडाची आकारणी मागे घेत नाही तोपर्यंत आंदोलन कायम ठेवण्याचा निर्धार आहे ते रिक्षा चालकांनी केला होता आणि त्याच अनुषंगाने आज आहे तो रिक्षा चालकांनी संप पुकारलेला आहे. आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा संप असणार आहे. मात्र जर यानंतर सुद्धा प्रशासनानं काही निर्णय नाही घेतला तर मात्र पुढच्या काळातला जो संप असेल तो बेमुदत असेल अशा पद्धतीचा इशारा आहे ते रिक्षा चालकांना दिलेला आहे. त्यामुळे आता प्रशासन या संदर्भात काय निर्णय घेते तेच पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र आजच्या संपामुळे कोल्हापुरात मात्र प्रवाशांचा मोठा हाल होताना पाहायला मिळतंय. श्वेता.
ज्ञानेश्वर, धन्यवाद या माहितीसाठी आणि या रिक्षा चालकांच्या संपासंदर्भात दिवसभर आपण अपडेट घेत राहूच.